आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाचे कोकणातील भाविक निस्सीम भक्त आहेत. अनेक पिढ्यांपासून हे कोळी बांधव खंडोबा देवाची सेवा करत आहेत. कुलाबा येथे लवकरच भव्य असे खंडोबा मंदिराचं काम पूर्ण होणार असून जेजुरीत ही कोळी भाविकांसाठी सुसज्ज असे भक्त निवास उभारणार असल्याचं महाराष्ट्र राज्य विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सांगितलंय. जेजुरी येथील यात्रेसाठी पुरंदरचे धडाडीचे युवा आमदार संजय जगताप यांचं सहकार्य लाभलं आहे, असं राहुल नार्वेकर यांनी यावेळी आपल्या भाषणात सांगितलंय. महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी गुरुवारी रात्री कुलदैवत खंडोबा देवाचं दर्शन घेऊन जेजुरी येथील ऐतिहासिक चिंचेच्या बागेत माघ पौर्णिमा यात्रेसाठी आलेल्या कुलाबा येथील कोळी समाज बांधवांना भेट देऊन देवकार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप उपस्थित होते. कोळी भाविकांनी सर्वांचे जोरदार स्वागत केले. यावेळी कुलाबा येथे बांधण्यात येणाऱ्या खंडोबा मंदिराच्या प्रतिकृतीचं अनावरण विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि आमदार संजय जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नार्वेकर यांनी सर्व कोळी बांधवांची भेट घेऊन त्यांना यात्रेनिमित्त शुभेच्छा दिल्या. गेली 100 वर्षापासून कुलाबा येथील कोळी भाविक जेजुरी येथे खंडोबा देवाच्या सेवेसाठी येत आहेत. ही परंपरा आजही सुरू आहे, याचा अभिमान वाटतो. खंडोबा देवाच्या सेवेला कोळी बांधवाची 100 वर्ष पूर्ण झाल्यानं कुलाबा येथे यावर्षी खंडोबा देवाचं भव्य मंदिर उभारण्यात येईल. तसेच पिढ्यानपिढ्या जेजुरीत खंडोबा देवाच्या दर्शनासाठी येणाऱ्या कोकणातील कोळी भाविकांसाठी जेजुरीत भव्य सर्व सोयीसुविधायुक्त भक्तनिवास उभारण्यात येईल. जेजुरीत कोळी बांधवांना यात्रेसाठी सहकार्य करणारे आमदार संजय जगताप, प्रशासन, पोलीस यांचे त्यांनी आभार मानले. जेजुरीच्या ऐतिहासिक चिंचेच्या बागेत कुलाबा येथील कोळी भाविक मोठ्या संख्येनं माघ पौर्णिमा यात्रेसाठी सहभागी झाले असून या बागेत खंडोबा मंदिर, श्रीरामाची भव्य मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज, श्रीराम लक्ष्मण यांचे वेश परिधान करून तसेच कोळी लोकांचे पारंपरिक वेश परिधान करून नार्वेकर यांचं स्वागत करण्यात आलं. कुलाबा कोळी जमात ट्रस्टचे अध्यक्ष प्रवीण कोलापकर, उपाध्यक्ष दिलीप कोळी, सचिव मिलन कोळी, जितेंद्र कोळी आणि पदाधिकाऱ्यांनी या यात्रेचं नियोजन केलंय.
सदानंदाचा दर 4 वर्षानंतर या पावन धरतीस नमन करण्यासाठी तुम्ही आणि आम्ही एकत्ररित्या इकडे जेजुरीला येतो, खंडोबाचे दर्शन घेतो, आशीर्वाद देतो आणि आपल्या कुलाब्याच्या विकासासाठी परत जातो.
आज आपल्या या उत्सवासाठी उपस्थित आपल्या सर्वांबरोबर या आनंदमय वातावरणात सामील होण्यासाठी पुरंदर विधानसभा मतदारसंघाचे धडाडीचे युवा आमदार, माझे सहकारी श्री संजय जगताप साहेब आणि आपल्या कुलाब्याच्या समितीचे सर्व पदाधिकारी, सभासद आणि उपस्थित भक्तवर्ग, आज खरं तर इकडे येत असताना अनेक जुन्या आठवणींना उजाळा पडला. या पवन धर्तीवर गेले अनेक वर्ष आपण येत आहोत आणि दरवर्षी येतो तेव्हा खंडेरायांचं एक नवीन आणि अद्भुत रूप याचं दर्शन आपल्याला होत असतं. आपल्या सर्वांना माहीतच आहे, सुमारे 100 वर्षापूर्वी कुलाब्यातील आपल्या खंडोबा मंदिराचं स्थापना झालेली. आपण सर्वांनी या श्रद्धास्थानी गेली 100 वर्ष नतमस्तक होत खंडेरायाची सेवा करत आपल्या आणि आपल्या परिवारासाठी उदंड आयुष्य हे लाभो अशी सातत्याने प्रार्थना केली आणि खंडेरायाची कृपा दृष्टी ही सातत्याने आपल्या सर्वांवर राहिली. आज तुम्हा सर्वांकडनं एकच सहकार्याची मागणी करण्यासाठी मी आपल्या सर्वांना वंदन करत आहे की इकडनं परत गेल्या गेल्या सर्वांच्या सहमतीने कुलाब्यात आपल्या सर्वांच्या हातात खंडोबाचं विशाल मंदिर स्थापित होऊ दे अशी प्रार्थना आज मी खंडेरायांचरणी केली आहे. आणि मला खात्री आहे कुलाब्यातील प्रत्येक नागरिक, प्रत्येक रहिवासी आणि आमचा कोळी बांधव हे मंदिर भव्य दिव्य मंदिर स्थापित करण्यासाठी सहकार्य करेल आणि इकडनं पालखी परत केल्याबरोबर आपण त्याच आठवड्यात हा नारळ वाढवू तिकडे आणि लवकरात लवकर 6 ते 8 महिन्यात एक विशाल भव्य दिव्य खंडोबांचं मंदिर तिकडे स्थापन करू आणि हे मंदिर संपूर्णपणे करून द्यायची जबाबदारी ही माझी असेल. तुमच्याकडनं सातत्याने जे प्रेम आणि जे आशीर्वाद लाभले, माझ्या मित्र प्रवीण कोलंबकरकडनं पण लाभले आणि मोठा वाटलाय, तर त्यामुळे नीव आपली त्यांनी ठेवली आहे. तर तुमच्या सगळ्यांचं प्रेम असत राहो, आशीर्वाद असेच राहो, जेणेकरून कुलाब्याचा विकास हा अटळ राहीलच आणि त्याचबरोबर खंडरायाची कृपा पण तुमच्या आमच्यावर राहून आपण एकत्रपणे या यशात सहभागी राहू अशी आपल्या सर्वांसमोर प्रार्थना करतो. या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल, या ठिकाणी नगरपालिकेकडनं मिळालेलं सहकार्य आणि या जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आणि अधिकाऱ्यांकडनं प्राप्त झालेल्या सहकार्यामुळे यंदाचा कार्यक्रम हा पूर्वीपेक्षा अधिक ऑर्गनाइज आणि व्यवस्थित झालेला मला दिसत आहे. समितीचे पण मी मनापासून इकडे आभार मानतो की त्यांनी इतका छान आणि शिस्तबद्ध कार्यक्रम राबवला. आमचे मित्र दिलीप कोळी हे नेहमीच पुढे राहतात. आमचे सगळे राय, सगळेच सगळे रोजा, सगळ्यांची नावं घेतो, गुलाबकरजी, आमचे निश्चय.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.